आत्ताची सर्वात मोठी बातमी. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सलग 18 वर्ष संचालक राहिलेले गजानन म्हातारबा घोडे यांनी व्यापारी मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरला होता, तर त्यांचे चिरंजीव तेजस गजानन घोडे यांनी विमुक्त जाती भटक्या विमुक्त प्रवर्गातून उमेदवारी अर्ज भरला होता. मात्र आज या दोघांनी स्वतःहून उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. त्यांच्याशी बातचीत केली असता आम्ही स्वखुशीने माघार घेत असून आमचा जाहीर पाठिंबा संजय काळे यांनाच राहील असे देखील स्पष्ट केलं आहे. दिनांक 6 एप्रिल 2023पासून ते 20 एप्रिल 2023पर्यंत माघार घेण्यासाठी मुदत आहे. उद्या माघारीचा शेवटचा दिवस आहे. उद्यापर्यंत किती अर्ज मागे होणार आणि किती उमेदवार रिंगणात राहणार हे स्पष्ट होणार आहे. आज आपण व्यापारी मतदारसंघातून अर्ज भरला होता, मात्र आज आपण माघार घेतलेले, काय सांगाल?
मी मार्केट कमिटीचा संचालक, 18 वर्ष संचालक होतो मार्केट कमिटीचा. काळेसाहेबाची माझी एकदम दोस्ती मैत्री, माझे थोरले बंधू याप्रमाणे त्यांनी मला वागणूक दिली आणि मी त्यांना पुढं अडचण येऊ नये म्हणून मी स्वखुशीने, ते मला म्हटले नाही माघार घे, मी स्वखुशीने माघार घेतली आणि त्यांना पाठिंबा देत आहे.
मग आता इथून पुढे काळे साहेबांना आपला जाहीर पाठिंबा असेल?
हो हो.
आपण काय सांगाल?
साहेबांसाठी काही पण, एवढंच वाक्य, शेवटपर्यंत जाईपर्यंत.
ओके, धन्यवाद.
त्यांनी भरला होता कोणत्या मतदारसंघातून?
मी सर्वात तरुण उमेदवार होतो. आतापर्यंत जेवढे फॉर्म आले ना, सर्वात उमेदवार होतो, पण साहेबांसाठी काय पण, कधी पण.
मग तुम्ही स्वखुशीने माघार घेतलेली आहे.
हो.
माझे वडील आता 15 वर्ष, 15 नाही सॉरी, 18 वर्ष डायरेक्टर होते. म्हणजे शिवाजीदादापासून माझ्या वडिलांनी काम केलं. आज तक आहेत काळे साहेबांच्या सोबतच आम्ही काम केलेलं आहे. आणि म्हणजे जसं आमचं काळे कुटुंबाचे एक ऋण झालेलं आहे, म्हणजे आमचे स्टार्टिंग पण काळे साहेबांनीच, एंडिंग पण काळे साहेब, काळे साहेब म्हणतील तसं. आणि आमचं म्हणजे माझ्या वडिलांचा, माझ्या भावाचा, आमच्या काळे साहेबांना आणि त्यांच्या पूर्ण पॅनेलला आमचा सर्व पाठिंबा राहायचा.